श्री शिवाय नमस्तुभ्यं, हर हर महादेव. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचे सर्वांचे आपल्या adhyatmik ShivPuran या चॅनलवरती. मैत्रिणींनो, आज आपण पाहणार आहोत की देवाधिदेव महादेवांना धोत्र्याचे फळ का वाहिले जाते, काय आहे यामागची पौराणिक कथा, त्यांचे आपल्या वैयक्तिक आयुष्यामध्ये काय फायदे होतात. पण त्यापूर्वी तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल आणि अजून सबस्क्राईब केलेले नसेल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव टाईप करा. चला तर मग पाहूया काय आहे याची माहिती. भगवान शिव शंकरांची भक्ती केल्याने सर्व रखडलेली कामे मार्गी लागतात. आज आपण भगवान शिवशंकरांना भांग आणि धतुरा का अर्पण केला जातो हे सविस्तर जाणून घेणार आहोत. देवाधिदेव महादेवांना विशेष अतिप्रिय असणारे भांग आणि धोत्र्याचे फळ, जल, बेलपत्र अर्पण केले जाते. भगवान शिवशंकरांच्या पूजेसाठी या वस्तू असणे अनिवार्य आहे. भगवान शिवशंकरांची पूजा केल्याने सर्व भक्तांच्या आयुष्यातील समस्या, संकटे, अडचणी दूर होतात. तर आत्ता आपण जाणून घेऊया भांग अर्पण करण्यामागचे प्रमुख कारण काय आहे. आध्यात्मिक पुराणात तसेच शिवपुराणानुसार शिवलिंगावर भांग आणि धोत्रा अर्पण करणे प्रसिद्ध पौराणिक कथा आहे. असे म्हणतात की समुद्रमंथनाच्या वेळी समुद्रमंथनातून अनेक अशा वस्तू बाहेर आल्या होत्या, तेव्हा देव आणि दानवांनी आपापसात वाटून घेतल्या. तेव्हा समुद्रमंथनातून विषाचा प्यालासुद्धा बाहेर आला, जो कोणीही घेण्यास तयार नव्हते. त्यावेळेस देव आणि दानव तो विषाचा प्याला घेऊन भगवान शिवशंकरांकडे गेले. अशा स्थितीत भगवान शिव ते विष प्याले. देवाधिदेव महादेव अधिपती विश्वपती विश्वाच्या रक्षणासाठी ते विष आपल्या घशात स्थिर केले होते. भांग आणि धोत्रा वापरण्याचे हेच मुख्य कारण आहे. विष प्राशन केल्यानंतर भगवान शिव बेशुद्ध झाले होते. त्यावेळी सर्व देव आणि दानव चिंतेत होते. अशा परिस्थितीत विषाचा प्रभाव कमी करण्यासाठी भगवान शिवाच्या डोक्यावरती भांग आणि धोत्रा अर्पण केला होता. तेव्हापासून शिवलिंगावरती भांग आणि धोत्र्याचे फळ विशेष करून अर्पण केले जाते. भांग आणि धोत्र्याचे फळ भगवान शिवाला अर्पण केल्याने सर्व रोगातून मुक्तता होते. कितीही मोठ्यातील मोठा रोग असो, आजार असो, त्या आजारातून भगवान शिवाच्या आशीर्वादाने मुक्तता होते असे आध्यात्मिक पुराणात म्हटले आहे. याशिवाय भगवान शिवशंकराच्या शिवलिंगावरती भांग आणि धोत्र्याचे फळ अर्पण करण्याची आणखी एक पौराणिक कथा आहे. काय आहे ती कथा, चला तर मग पाहूया. महादेव नेहमी ध्यानात मग्न असतात. भोलेबाबा सदैव ध्यानात लीन असतात. कैलास पर्वतावर ते सतत तप करत असतात. कैलास पर्वतावर प्रचंड थंडी आहे. आध्यात्मिक पुराणात असे म्हणतात की अशा थंडीत उघड्या अंगावर भगवान शिवशंकर तपश्चर्या करत होते. अशा स्थितीत भगवा भगवान शिवाला ऊब देण्यासाठी भांग आणि धोत्र्याचा वापर केला गेला. आजही आजही हिमालयातील भिक्षुक त्यांचे सेवन करून स्वतःला उबदार ठेवतात. आजही हिमालय पर्वतावर भांग आणि धोत्र्याच्या फळाला खूप महत्त्व आहे. तर मैत्रिणींनो, आता आपण भगवान शिवाचे अतिशय प्रभावशाली आणि महत्त्वाचे काही साधे सोपे उपाय पाहणार आहोत. आपल्या जीवनामध्ये सुख समाधान प्राप्त करण्यासाठी आवर्जून हे उपाय केले पाहिजेत. शिवपुराणात असे म्हटले आहे की हे खूप महत्त्वाचे आहे. तुम्ही मंगळवारचा उपवास करता, तीज करता, चतुर्थी करता, एकादशी करता, प्रदोष व्रत करता, शनिवार करता, रविवार करता, आठवड्यातील प्रत्येक कुठला ना कुठला वार तुमचा हा असतोच. पण कुठल्याच पुराणात असे म्हटले नाही की जे व्रत केले त्यावर त्या व्रतांना पाहिजे तेवढे फळ तुम्हाला मिळाले असे नाही. पण पृथ्वीवर राहणारे पृथ्वीपती, अधिपती, विश्वपती हे फळ देणारे तर केवळ एकच आहेत, ते म्हणजे देवाधिदेव महादेव भोलेनाथ. तेच आपल्याला मनापासून श्रद्धेने आणि विश्वासाने आपली प्रत्येक इच्छा पूर्ण करतात. पण त्यामध्ये सुद्धा आपली इच्छा, विश्वास, श्रद्धा ही खूप महत्त्वाची आणि दृढ असायला पाहिजे, तरच त्या केलेल्या कष्टाचे फळ मिळते. आज आपण विशेष असे शिवपुराण कथेतील प्रभावशाली उपाय पाहणार आहोत. हे उपाय अतिशय साधे आणि सोपे वाटतात, किरकोळ वाटतात, पण हे उपाय अतिशय महत्त्वाचे आणि उद्भात अद्भुत उपाय आहेत. चला तर मग आपल्या आजच्या उपायांकडे आणि सेवांकडे बघूया. नंबर एक, रोज संध्याकाळी प्रदोष काळामध्ये कणकेचा दिवा बनवून त्यामध्ये थोडेसे अखंड तांदूळ टाकून घराच्या मुख्य दरवाजाच्या उजव्या साईडला प्रज्वलित केल्याने देवी देवतांचा विशेष वास राहतो. तसेच काही काळी तुपा काळ्या तुपाच्या दिव्यामध्ये काळे तीळ तुपाच्या दिव्यामध्ये टाकल्याने आणि तो प्रज्वलित केल्याने जो काही घरामध्ये पैशाची तंगी आहे, कमतरता आहे, ती हळूहळू दूर होण्यास मदत होते. तसेच तुपाच्या दिव्यामध्ये चुटकीभर हळद टाकून प्रज्वलित केल्याने माता लक्ष्मी सदैव घरामध्ये वास करते. दोन, बेलपत्राच्या वृक्षाखाली जो जोपासून बनवलेल्या आट्याचा दिवा किंवा कणकेचा दिवा चारमुखी बनवून त्यामध्ये मोहरीचे तेल टाकून थोडेसे चिमूटभर काळे तीळ टाकून एक पांढरे फूल टाकून प्रदोष काळामध्ये प्रज्वलित करून श्री शिवाय नमस्तुभ्यम या मंत्राचा जप केला जातो. जो व्यक्ती खूप चिडचिड करतो, आडवे तिडवे बोलतो, सतत क्रोध करतो, एखादा व्यक्ती सतत अपशब्द बोलतो, ईर्ष्या ठेवतो, ताणे देतो, त्यामुळे पूर्ण घर अस्ताव्यस्त होत असेल तर त्या व्यक्तीचे नाव आणि गोत्र बोलून कुठल्याही शिवरात्री दिवशी एक दिवा प्रज्वलित केल्याने त्या व्यक्तीच्या आयुष्यात भगवान शिव सदैव सकारात्मक ऊर्जा निर्माण करतो. तीन, मंदिरात मिळालेले फूल कुठे लावले लावावे, कुठे ठेवावे? मंदिरात पुजारी आपल्याला खुश होऊन किंवा श्रद्धेने एखादे फूल देतात.
ते फूल सर्वात आधी कुठे स्पर्श करून ठेवावे तर शिवपुराणात, लिंगपुराणात, ब्रह्मपुराणात, स्कंदपुराणात फुलाचेही वर्णन केलेले आहे की मंदिरात पुजारी प्रसन्न होऊन आनंदी होऊन जे फूल आपल्याला देते ते फूल डोळ्यांना स्पर्श करून, हृदयाला स्पर्श करून आपल्या कानात थोडा वेळ लावावे. याचे कारण असे आहे की भगवान शिवाच्या प्रवेशाचा सगळ्यात मोठा दरवाजा हे आपले कर्ण आहेत म्हणजे कान आहेत, म्हणून हे फूल पाच दहा मिनिट का होईना आपल्या कानाला लावावे. चार, तुमच्या घराजवळ कुठेही एकांतेश्वर महादेव म्हणजे महादेवाचे मंदिर असेल, मंदिर नसेल तर छोटेसे शिवलिंग असेल, तर तेही नसेल तर एखाद्या झाडाखाली शिवलिंग असेल तुमच्या घराजवळ असणारे, तिथे जायला चालू करा आणि रोज एक लोटा जल अर्पण करा. महादेव तुमच्या घरी येण्यास स्वतः चालू करतील. म्हणजेच आपण देवाधिदेव महादेवावर विश्वास ठेवून रोज कोणीही काहीही म्हटले तरी आपल्याला एक लोटा जल अर्पण करायचा आहे, तर देवाधिदेव महादेव आपल्या घरी नक्की प्रस्थापित निवासस्थान करतील. पाच, भगवान शिवशंकराने माता जगज्जननी पार्वतीला म्हटले होते, ज्यावेळेस मनुष्य रोगापासून मुक्त प्रसिद्ध होईल, अति आजार असेल तेव्हा तो फेकलेले कुंदुक नामाचे शास्त्र त्याचे स्मरण करून कुंदकेश्वर महादेवाचे नाव घेऊन एक लोटा जल त्यामध्ये लाल चंदन मिक्स करून शिवलिंगावरती समर्पित करेल तर तो कितीही मोठा आजार असो, कितीही रोगग्रस्त असो, तर त्यातून तो नक्की मुक्त होईल. सहा, आपल्या घरामध्ये सकारात्मकता टिकवून ठेवण्यासाठी, आपल्या घरात निगेटिव्हिटी बाहेर काढण्यासाठी, तसेच आपल्या कुटुंबातील प्रत्येक व्यक्तीचे एकमेकाबद्दल चांगले संबंध राहण्याकरता, पती पत्नीतील वाद कमी होण्याकरता एक चांगल्या फुलाचा आपल्याला उपाय करायचा आहे. कुठलेही फूल हे पॉझिटिव्हिटी निर्माण करणारे असते. फूल हे आपल्या घरामध्ये खूप चांगले शुभ ऊर्जा घेऊन येत असते. नेहमी आपल्या घरामध्ये ताजी फुले म्हणजे गुलाब असेल, जास्वंद असेल, झेंडू असेल, झेंडू हे फूल नेहमीच आपल्या घरामध्ये देवी देवतांना अर्पण केले पाहिजे. अध्यात्मिक पुराणात असे म्हटले आहे की देवी देवतांचे व ठेवलेले फूल, अर्पण केलेले फूल प्रचंड पॉझिटिव्हिटी निर्माण करणारे असते. असे झेंडूचे फूल किंवा कोणतेही फूल देवी देवतांना वाहिल्यानंतर ते नेहमी आपल्यासोबत ठेवावे. आपल्या घरामध्ये सतत ताणतणाव कटकटी असतील तर आपल्या किचनवरील शेगडीवरती नेहमी एखादं फूल ठेवावे. विशेष करून आपण सकाळी स्वयंपाक करण्याच्या अगोदर हळद कुंकू वाहून एक फूल वाहावे. असे केल्याने घरामध्ये स सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. सात, ज्यावेळेस एखाद्या व्यक्तीला सारख्या सारख्या अडचणी येतात ना, त्यावेळेस ती व्यक्ती आहे खूप निराश होऊन जाते. मग ते तुमचं प्रोफेशनल लाईफ असू देत, रिलेशनशिप असू देत किंवा आर्थिक प्रॉब्लेम्स असू देत, काही ना काही सतत अडचणी असतात. त्यासाठी अतिशय साधे सोपे ही तीन उपाय करा. पहिली गोष्ट आहे ती म्हणजे हिरवे मूग असतात ते संध्याकाळी झोपताना तुम्हाला भिजत घालायचे आहेत. ते उठल्यानंतर अगोदर सूर्यनारायणाला नमस्कार करून पक्ष्यांना खायला द्यायचे आहेत. दुसरी गोष्ट म्हणजे केव्हाही घराच्या बाहेर पडताना, कधीही बाहेर पडताना थोडासा गूळ खायचा आहे आणि त्यानंतर एक ग्लास पाणी प्यायचे आहे. आता या ठिकाणी ज्या व्यक्तीला शुगर आहे त्यांनी अगदी किंचितसा गूळ खायचा आहे.
तिसरी गोष्ट म्हणजे घराच्या बाहेर किंवा बाल्कनीमध्ये किंवा खिडकीमध्ये अगदी छोटेसे लिंबाचे झाड तुम्हाला लावायचं आहे. त्याला पाणी देऊन त्याची निगा राखून त्याला मोठं करायचं आहे आणि ते झाड मोठं झाल्यानंतर तुम्ही मोकळ्या जागी लावून देऊ शकता. आठ, रविवारी शिवपार्वती मंदिरात देवाला रुद्राक्ष किंवा त्याची माळ अर्पण करा. असे केल्याने जीवनातील सर्व संकटे दूर होतात, आर्थिक लाभही विशेष करून होतो. तसेच रविवारी वाहत्या पाण्यात गूळ तांदूळ मिसळून ते पाणी वाहून द्यावे. असे केल्याने भगवान सूर्य प्रसन्न होतात आणि नोकरी आणि व्यवसायात प्रगती होऊ शकते. संध्याकाळी दूध गूळ मिसळून भात खाल्ला जीवनात विशेष प्रगती होते. नऊ, तुमच्या घरामध्ये पैशाच्या बाबतीत खूप कमतरता भासत आहे, खूप तंगी चालू आहे, घरामध्ये अन्न शिजवण्यासाठी सुद्धा पैसा अपुरा पडत असेल, तुम्ही खूप खूप कष्ट करण्याचा प्रयत्न करता, धन कुठूनही येत नाही, तर भगवान शिवाच्या शिवलिंगावरती शमीपत्र हे मधामध्ये मिसळून समर्पित करावे. असे केल्याने घरामध्ये धन येण्याचे मार्ग मोकळे होतात. मैत्रिणींनो, व्हिडिओ पूर्ण माहिती आवडली असेल तर आपल्या चॅनलला आत्ता लगेच सबस्क्राईब करून कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव नक्की टाईप करा. हर हर महादेव, ओम नमो पार्वती पते नमः. धन्यवाद.